आपल्या शेतात गेले काही वर्षांपासून रासायनिक खतांच्या अतिवापरानं सूक्ष्मजीवांचं प्रमाण कमी होत चाललं आहे. सोबतच ऑर्गेनिक कार्बनही कमी होत चाललाय. यामुळे जमिनी क्षारपड तसेच टणक होऊ लागलेल्या आहेत. परिणामी उत्पादन झपाट्यानं कमी होत चाललं आहे. यावर उपाय म्हणून सेंटर ऑफ Organic Farming या सरकार मान्य प्रयोगशाळेत तपासल्यालं आणि नॅनो तंत्रज्ञानाचा वापर करून तयार केलेले दैविक कॅप्सूल हे शेतकऱ्यास वरदान ठरत आहेत आणि उत्पादन देखील झपाट्यानं वाढवण्यास मदत करतायत.
हा जो माझ्या मागे ऊस दिसत आहे तो हळद काढल्यावर लावलेला आहे. साधारण जूनच्या पहिल्या आठवड्यात लागला आणि आत्ता बघा त्याला मी बेणे तोडून ते दैविक कॅप्सूल्समध्ये एका कॅप्सूल 15 लिटर पाण्यामध्ये एक कॅप्सूल सोडून त्याचं द्रावण तयार केलं आणि त्यामध्ये बेणं एक अर्धा तास बुडून ठेवलं आणि नंतर लागण केली त्याची. लागणीनंतर साधारण महिन्याने उगवला. नंतर मी स्प्रे चालू केले, ते ड्रिंचिंगद्वारे देत आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा भरपूर झालेला आहे.
माझी जवळजवळ 10 एकर शेती आहे आणि जवळजवळ मी ऊस, सोयाबीन वगैरे पिकं करतोय. आणि ऊसामध्ये मी आता हे दैविक कॅप्सूल जे बाटली दाखवलेलं आहे ते कॅप्सूल गोळ्या आहेत, त्यामध्ये त्याची फवारणी केलेली आहे. ते फुटव्यांची संख्या बी भरपूर आहे, हे तुम्ही बघू शकता. आता ऊसाचं फुटवा वगैरे चांगला आहे अगदी.
दैविक कॅप्सूलचा वापर गेल्या 3 आठवड्यापासून करत आहे. तर दैविक कॅप्सूल वापरल्यापासून ऊसाला फुटवा वगैरे चांगला यायला लागला आहे. हे खाली बघा, हे कॅप्सूल वगैरे वापरेल खाली तर याचा रिझल्ट अतिशय चांगला आहे आणि ऊसाला काळोखी पण वाढलेली दिसत आहे. अगोदर ऊस साधारण पिवळट वाटत होता. दैविक कॅप्सूल मारल्यापासून ऊसाला काळोखी वगैरे चांगली आलेली दिसत आहे. त्याचप्रमाणे फुटवा पण वाढलेला आहे. अगोदर हे एक दोनच फोटो वाटत होते, त्यानंतर ते बाजूचे फोटो वगैरे वाढले दिसत आहेत. खाली लहान लहान फोटो आहेत खाली. अशा प्रकारे दैविक कॅप्सूलचा रिझल्ट चांगल्या प्रकारे येत आहे. तरी शेतकऱ्यांनी वापरण्यास काही हरकत नाही.
अधिक माहितीसाठी SRD Chem या फेसबुक पेजला अवश्य भेट द्या.